केवळ वारस आहे म्हणून हितसंबंधी व्यक्ती होत नाही, मुंबई उच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निकाल. संस्थेच्या कामकाजात हस्तक्षेप करण्याचा अधिकार केवळ मुंबई सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था कायद्यातील कलम दोन ऑब्लिक दहानुसार पात्र व्यक्तींनाच असेल. ट्रस्ट स्थापन करणाऱ्या व्यक्तीचा केवळ वारस म्हणून हस्तक्षेप करण्याचा अधिकार नाही, असे स्पष्ट करण्यात आले आहे. मुंबई येथील एका शैक्षणिक संस्थेबाबतच्या याचिकेमध्ये मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अविनाश घरोते यांनी हा निकाल दिला आहे. या शिक्षण संस्थेच्या संस्थापकांनी दोन हजार पाचमध्ये त्यांच्या इच्छापत्राप्रमाणे वारसांना ट्रस्टचे विश्वस्त नेमावे असे नमूद केले होते. परंतु दोन हजार दोन साली ट्रस्ट नोंदवताना ट्रस्ट डीडमध्ये विश्वस्त नेमण्याच्या तरतुदीमध्ये वारसांना विश्वस्त करावे याचा अंतर्भाव करण्यात आला नव्हता. ट्रस्ट नोंदणीनंतर दाखल झालेल्या संस्थेच्या एका बदल अर्जामध्ये संस्थापकांच्या नातवांचा वारस म्हणून हस्तक्षेप करण्यास सहाय्यक धर्मादाय आयुक्तांनी परवानगी दिली. या आदेशावर संस्थेने सहधर्मादाय आयुक्तांकडे अपील केले असता त्यांनी वारसांचा हस्तक्षेप करण्याचा हक्क फेटाळला आहे. यावर वारसांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. ही याचिका नुकतीच सुनावणीस आली असताना न्यायमूर्ती घरोते यांनी विवेचन केले. जरी इच्छापत्रामध्ये वारसांना विश्वस्त म्हणून नेमण्यात यावे असे जरी म्हटले असले तरी ट्रस्ट नोंदविताना ट्रस्ट डीडमध्ये तशा प्रकारे कोणतीही तरतूद करण्यात आलेली नाही. सदरचा ट्रस्ट हा इच्छापत्रानुसार नोंदवलेला नसून ट्रस्ट डीडद्वारे अस्तित्वात आलेला आहे. त्यामुळे ट्रस्टचे नियमन करताना फक्त ट्रस्ट डीडमधील तरतुदी कायद्यातील नियम ग्राह्य मानले जाऊ शकतात.
अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी ए के ट्वेंटी न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर येथे आहेत. नामवंत कंपन्यांचे सर्व प्रकारचे शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, होजियरी, जीन्स, रेडीमेड कपड्यांच्या असंख्य व्हरायटी असलेलं तीन मजली परिपूर्ण आणि प्रशस्त दालन. याशिवाय रेशमी, बनारसी, सुरती, सिल्क, पैठणी, इलकल, शालू अशा साड्यांच्या असंख्य व्हरायटी, तसेच safari, coat suit, children readymade, jacket set असे नाविन्यपूर्ण कपडे स्वस्त आणि खात्रीशीर मिळण्याचं एकमेव वस्त्रदालन तडवळ येथील महावीर क्लॉथ स्टोअर्स. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Shri S P Kasar and Sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. संपर्कासाठी मोबाईल नंबर पंच्याहत्तर एकोणसाठ पस्तीस झिरो नऊ एकतीस, शहात्तर सहासष्ट सोळा पंचावन्न त्रेसष्ट, चौऱ्याण्णव वीस सहासष्ट झिरो तीन सदुसष्ट.